विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. मतदारसंघावर दावेही सांगितले जाऊ लागलेले आहेत आणि त्यामुळं निवडणुकीपूर्वीच राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघावर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दावा करून एकच खळबळ उडून दिलेली आहे. म्हणजे खरं तर या मतदारसंघामध्ये शहापूरचे विद्यमान आमदार दौलत दरोडा हे महाविकास आघाडीकडनं लढण्याच्या तयारीत आहेत. ते लवकरच उबाठामध्ये प्रवेश करतील आणि तिकडनं तिकीट मिळवतील असं सांगितलं जात होतं. त्यापूर्वीच बाळ्यामामा म्हात्रे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्या तीन मतदारसंघांवर दावा केलाय. त्याच्यापैकी शहापूर विधानसभा हा एक मतदारसंघ आहे. त्यांनी मुरबाडवर दावा केलेला आहे आणि भिवंडी पश्चिमवरही दावा केलेला आहे. मात्र सध्या गाजतोय तो शहापूर विधानसभा मतदारसंघावरचा दावा. शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दौलत दरोडा हे अजित पवार गटाचे आहेत, ते महायुतीमध्ये आहेत. मात्र महायुतीमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. हे त्यांच्या मतदारसंघामध्ये काहीही काम नाहीये. गेली वीस वर्ष त्या मतदारसंघाचे आमदार आहेत, मात्र या वीस वर्षामध्ये त्यांच्याकडे दाखवण्याजोगं एकही काम नाही. उलट अजित पवार यांच्याकडनं विकास निधी मंजूर करून घेऊन त्याची बोगस बिलं काढणं, म्हणजे विकास कामं न करता त्याची बिलं काढणं, हे प्रकरण सध्या मतदारसंघामध्ये गाजतंय. त्याचबरोबर त्यांच्यावर अनेक आरोप होत आहेत, नाक्या नाक्या नाक्यावर बॅनर लागतायत आणि त्या बॅनरबाजीमुळे ते बरेचसे बदनाम झालेले आहेत. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत आणि म्हणूनच त्यांना महायुतीमधून तिकीट देऊ नये, ही जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळावी याच्यासाठी शिवसैनिक आग्रही आहेत. नुकताच शहापूरमध्ये एक मेळावा झाला. सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांच्याकडे एक निवेदन दिलंय आणि ही जागा आपल्या पक्षाकडे घ्या अशी मागणी केलेली आहे. म्हणजे दौलत दरोडा यांच्या उमेदवारीला महायुतीमधूनच आता विरोध व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर शहापूर मधून होणारा मतदारांचा प्रखर विरोध, शिवसेनेचा असलेला विरोध आणि अजित पवार यांच्या पक्षाची या मतदारसंघामध्ये असलेली तोलामोलाची ताकद लक्षात घेऊन दौलत दरोडा यांनी आपली काही इथे डाळ शिजणार नाही हे लक्षात घेऊन ते उबाठामध्ये जाणार होते. त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन मी तुमचाच आहे, मी एकनाथ शिंदे यांच्यामुळे तिकडे गेलो असं सांगून तिथे साखर पेरणी केलेली आहे. मात्र आता महाविकास आघाडीने तिथे दावा सांगितलेला आहे आणि महाविकास आघाडी पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांची काँग्रेस आणि उबाठाही उद्धव ठाकरे यांचा पक्ष तोही आहे आणि आता तिथे दावा जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसने केलेला आहे आणि तो दावा अगदी अत्यंत चांगल्या प्रकारे करून त्या जागेवर हक्क सांगितलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पांडुरंग बरोरा म्हणजे आताचे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे ते त्यांनी बाळ्यामामा म्हात्रे यांचं चांगल्या प्रकारे काम केलं होतं, त्यामुळे बाळ्यामामाही त्यांच्यावर खुश आहेत. शरद पवारांनी पक्षात घेतानाच त्यांना तिकीट मिळेल असा शब्द दिला होता आणि आताही ते पांडुरंग बरोरा यांच्यासाठी आग्रही आहेत. तर शरद पवारांनी एकदा मनावर घेतलं की ते करून दाखवतात, हे बाळ्यामामांच्या रूपाने आपल्याला दिसलंय आणि म्हणून पांडुरंग बरोरा यांना तिकीट मिळेल असं सांगितलं जातं. त्या उलट परिस्थिती ही दरोडांची आहे. दौलत दरोडाने लोकसभा निवडणुकीमध्ये कपिल पाटील यांचं काम करण्याऐवजी त्यांनी अपक्ष उमेदवाराचं काम केलं आणि त्याच्यामुळं भाजपाही त्यांच्यावर खूप नाराज आहे. शहापूर नगरपंचायत निवडणुका जेव्हा झाल्या तेव्हाही दरोडांनी कुठल्याही प्रकारचं पक्षाचं काम केलं नव्हतं, तिथे त्यांचा एकही नगरसेवक निवडून आला नाही. त्यामुळे तीही नाराजी शहापूर शहरामधून आहे. ग्रामीण भागामध्ये कुठल्याही विकासाचं काम नाही आहे, तीही नाराजी दरोडांवर आहे. आता शिवसेना नाराज आहे, भाजप ही नाराज आहे, अजित पवार पक्षाची ताकद ही तोलामोलाची आहे आणि म्हणून ते उबाठाकडे जाणार होते. मात्र आता तिथे राष्ट्रवादी काँग्रेसने दावा केला नाही, उबाठाला तिकीट मिळेल का हा मोठा प्रश्न आहे. शहापूरमधून उभा उबाठाला तिकीट मिळावं यासाठी कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. दरोडा इकडे येत आहेत सांगितल्यानंतर पक्षातूनच मोठ्या प्रमाणावर विरोध झाला. शिवसेनेचा एक गट जो दरोडांकडनं कामं घेऊन बोगस बिलं काढतोय तो गट शिवसेनेतला, जो उबाठा शिवसेनेतला जो गट आहे तो दरोडांच्या बरोबर आहे. तर इतर शिवसैनिकांचा मात्र त्यांना प्रचंड विरोध आहे. अगदीच राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामधूनही दरोडांना विरोध याच्यासाठी होतोय की ते आधी शरद पवार यांच्या पक्षातून तिकीट घेऊन निवडून आले होते. सुरुवातीला ते शरद पवारांकडे राहिले, तेव्हा त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आणि त्याच्यानंतर पुन्हा ते अजित पवारांकडे गेले. म्हणजे अजित पवारांनी एक फाईल त्यांची बाहेर काढली, ती भ्रष्टाचाराची फाईल बाहेर काढल्यानंतर ते तात्काळ अजित पवारांच्या गोटामध्ये सामील झाले. प्रचंड नाराजी सर्वच पक्षामधून असल्याने दौलत दरोडा यांचं तिकीट आता हे कापलं जाईल असं सांगितलं जातंय. आता त्याला फटका हा उबाठाला बसेल असं दिसतंय, कारण उबाठाच्या हातूनही ही सीट निसटते. ती सीट बाळ्यामामा म्हात्रे यांच्या आग्रहामुळे ती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे जाईल असं दिसतंय. आता उबाठा जरी तिकिटासाठी आग्रही असली तरी बाळ्यामामा म्हात्रे यांचं राजकीय वजन आता जे वाढलंय ते वजन जर पांडुरंग बरोरा यांच्या पारड्यामध्ये पडलं, म्हणजे खरं तर पडलेलंच आहे, त्यामुळं पांडुरंग बरोरा यांचं तिकीट हे फिक्स झाल्याची चर्चा आहे.
अगदीच दौलत दरोडांचं काय होईल असा प्रश्न सतत विचारला जातोय. मात्र मतदारसंघामधून त्यांना विरोध असल्यानं त्यांना कुठलाही पक्ष तिकीट देईल असं वाटत नाही. अजित पवारांकडून जर त्यांनी तिकीट घेतलं किंवा ज्या मतदारसंघामध्ये ज्या पक्षाचा आमदार आहे त्याच पक्षाच्या आमदाराला तिकीट मिळावं असा आग्रह जर केला गेला आणि त्या धर्तीवर जर दौलत दरोडांना तिकीट मिळालं तर भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे दौलत दरोडांचं काम करणार नाहीत, परिणामी ती जागा पडेल असा अहवाल हा महायुतीकडे गेल्यानं आता दौलत दरोडा हे न घर का न घट का होतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ते ज्या पद्धतीने उबाठाकडे चालले होते त्याच्यामध्ये ते जवळपास यशस्वी झाले होते, उद्धव ठाकरेंनी शब्द दिला होता. मात्र आता ती जागा बाळा मामा यांच्या आग्रहामुळं आणि शरद पवार यांनी पांडुरंग बोराळे यांना दिलेल्या शब्दामुळं ती जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडेच राहील का असाही प्रश्न आता उपस्थित झालेला आहे.